Sanjay राऊतांच्या टीकेनंतर Mahayuti च्या मंत्र्यांनी पलटवार केलाय. सरकारवर हल्ले करणं हेच विरोधकांचं काम असतं असं भुजबळांनी म्हटलंय. तर Sanjay Raut म्हणजे सकाळचा भोंगा असं शिरसाटांनी म्हटलंय.
आता याच्यातले बरेचसे मंत्री जे आहेत ते उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात होतेच ना, बरेचसे होते मला असं वाटतं. आता काय, आता विरोधी पक्षात असल्यानंतर त्यांचं कामच आहे की सतत सरकारवर हल्ले करणं हे त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे मी त्यांना दोष देऊ शकणार नाही. म्हणून तर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे लोकशाहीमध्ये आहेत आणि मग त्याच्यातलं जे काही जर समजा आरोप खरे असतील ते दुरुस्त करणं जे आहे हे सत्ताधारी किंवा सरकारचं काम असतं.
अहो, संजय राऊतला सकाळी उठलं की कुणावर तरी आरोप करायचे असतात, टार्गेट कधी कुणाला तरी करायचं असतं, तो त्याचा स्वभाव झालेला आहे. त्या स्वभावानुसार तो रोज प्रेस घेतो, रोज सकाळ सकाळ दहा वाजता तुम्हाला तो भोंगा चालू होतो, म्हणून त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.